कसा वाटते आवाज? भारी क्वालिटी आहे का?
बग्गे बग्गे बिल्लिया की करी क्या करेगी वो?
<laughs> मी पण सर्टिफाय झालो आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता आम्ही थोड्या वेळामध्ये जाणार आहे ऑफिसला. रोहिणीताईच्या ऑफिसला ड्रॉप करतो, मी माझ्या ऑफिसला ड्रॉप करतो. आणि मी सर्टिफाय झालो आहे. माझं काल सर्टिफिकेशन होतं, सो त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन झालं आहे माझं, सिलेक्ट झालो आहे मी. आणि आज एक्सटर्नल राहणार, काल इंटरनल होतं, आज एक्सटर्नल राहणार. सो आज मी सिलेक्ट झालो, म्हणजे सिलेक्ट होणार, तर मग मी फ्लोअरवर जाणार. सो मी थोड्या वेळामध्ये जातो ऑफिसला. तर मित्रांनो, मी आता आलो आहे ऑफिसला. मी Training करतो, आता ट्रेनिंगला जातो. मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो. आता लंच ब्रेक नाही, 15 मिनिटाचा पण ब्रेक राहू शकते, त्याच्यामध्ये भेटतो मी तुम्हाला. मित्रांनो, मला 15 मिनिटाचा ब्रेक झाला आहे. सो मी आलो आहे बाहेर. आणि मला ना आज सर्टिफिकेशन होतं, तर सर्टिफिकेशनमध्ये 2 जणाला मला डिसर्टिफाय केलं होतं आणि त्यानंतर माझा नंबर होता, बट त्याच्यामध्ये मी गेलो, बट ते बोलले की पहिले ब्रेक घ्या तुम्ही 15 मिनिटाचा, 15 नाही तर अर्ध्या घंट्याचा ब्रेक घेऊन या. सो त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेशन राहणार. सो मग आता बाहेर आलो आहे आणि बघा बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल कार वगैरे, ते थोडे ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे इथं. कारचे पण थोडेसे असतात. बघा एक कार वगैरे बघा दिसत आहे ना तुम्हाला, हे सेलसाठीच आले आहे आमच्या, म्हणजे कारचे लागतात कुठले कुठले. याच्या पहिलेचे जे ब्लॉग्स बघितलं असेल ना तुम्ही, त्या ब्लॉग्समध्ये बघा कुठले कुठले शॉप्स लागतात, किचन्स. आणि ह्यावेळेस बघा कारचे लागले याच्यामध्ये. बघा तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला कार्स दाखवले, ते सेलसाठी आहे, ते आले आहे. आणि इथं डिसर्टिफाय झाला आहे मयूर. कैसा लग रहा है?
सर्टिफाईड नाही झालो मी.
डिसर्टिफाय झाला ना तू?
नाही, परत हे घेणार आहे, परत कॉल घेणार आहे.
हे यार आधी गप ना.
कसा वाटते आवाज? भारी क्वालिटी आहे का?
बग्गे बग्गे बिल्लिया की करी क्या करेगी वो?
<laughs> नाम क्या तेरा?
बिलाल.
बिलाल, सरनेम?
खान.
अच्छा. सो मित्रांनो, एक माझा मित्र आहे बिलाल खान म्हणून. सो तो मला भेटला आहे, तो बोलला आहे की तू यूट्यूबवर व्हिडिओज बनवतोस का? म्हटलं हा. तो पण व्हिडिओज बनवतो. तो कशाचा व्हिडिओ बनवतो?
क्रिकेटचे.
अच्छा, क्रिकेट.
टॉप 5 आणि मुझे तो मराठी नहीं आती है.
कुठले? हाँ, हिंदी में बात कर सकते हैं, नो प्रॉब्लम.
टॉप 5 क्रिकेट नहीं कि आईपीएल में कौन विकिंग है महंगा और सबसे ज़्यादा विकेट कौन ने लिया, ये सब बनाता हूँ मैं वीडियो.
अच्छा अच्छा
आप मेरे चैनल पे देख सकते हो.
चॅनल का नाम क्या है?
ASK Facts 78.
Okay okay. बघा मित्रांनो, त्यांना चॅनलचं नाव सांगितलं आहे, त्याच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आपला चांगला मित्र आहे तो, एवढ्या आहे ना आला, व्हिडिओमध्ये पण आला, चांगलं वाटत आहे. आपला चांगला मित्र आहे तो.
तिचा ब्रेक झाला आहे आम्हाला. आम्हाला 2:30ला सोडलं आहे आणि जर सर्टिफिकेशन झालं नाही आम्हाला, सर्टिफिकेशन ते लंच झाल्यानंतर सर्टिफिकेशन होणार. सो सर्टिफिकेशन बघू आता काय होतं आहे. दोघा जणाला डिसर्टिफाय केलं आहे आम्हाला. मला नाही केलं आहे, ते दोघा जणाला केलं आहे. परत घेणार बोलले ते चार जणांचं. तर मी जातो आता लंच करायला. आजच्या जेवणामध्ये आहे माझी फेवरेट भेंडीची भाजी आणि फराळचं दिलं आहे चपात्या आणि काकडी. खातो मी जेवण. जेवण झालं, मी जेवण केलं आहे. आता मी जात आहे, पण आता थोड्या वेळामध्ये जाणार मी. आणि 1 घंट्याचा ब्रेक आहे आम्हाला. त्यानंतर मग सर्टिफिकेशन राहील. सर्टिफिकेशनमध्ये बघू आता सिलेक्शन होते की नाही. थोडा वेळ बसतो मी. तर मित्रांनो, आम्हाला 15 मिनिटाचा ब्रेक झाला आहे. आता वाजले आहे 6. सो आम्ही सर्टिफाय झाले आहे. आम्ही चार जणं होतो, जेवढे जणं सर्टिफाय झालो आहे. मी पण सर्टिफाय झालो आहे. आता बसलो आहे मी इथं. काही नाही, बसून आहे आता निवांतपणे बसून आहो. थोड्या वेळानं घरी जायचं आहे. बसून आहे. तुम्हाला दाखवतो मी बॅग्स कुठं ठेवतो, लॉकर वगैरे दाखवतो तुम्हाला. बघा, हे लॉकर्स असतात असे. आणि हे बघा माझी बॅग, बघा असं असते. मित्रांनो, माझं ऑफिस झालं आहे. मी पार्किंगच्या खाली आलो आहे. सो मी आता स्कूटी काढतो. रोहिणीताईला कॉल केला होता. रोहिणीताईला हार्डली 10 मिनटं लागणार. ती बोलली की 10 मिनटामध्ये ऑफिस सुटणार. सो ताई 10 मिनटामध्ये माझ्या ऑफिसच्या बाहेर येणार आहे. तर आम्ही आलो आहे घरी, ताई अजून मी. तर ताई बोलते की तू आज स्वयंपाक बनवतो. मी आज स्वयंपाक बनवणार आहे आणि स्वयंपाकमध्ये आहे अंडा भुर्जी बनवणार आहे मी आणि भात. सो मी अंडा भुर्जी बनवतो. चला, झाली आहे अंडा भुर्जी आणि भात. तर जेवण करतो आम्ही. जेवण झालं आहे, ताई जेवण करताय. आजचा दिवस असा गेला माझा आणि उद्यापासून परत माझं काम चालू, कारण की मी सर्टिफाय झालो आहे माझ्या त्या प्रोसेसमध्ये, डॉक्टर लोनमध्ये. सो आजचा दिवस असा गेला आहे. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, bye.